Kon Hotis Tu Kay Zalis Tu मालिकेच्या आजच्या भागामध्ये काय पाहायला मिळणार आहे तर ते आपण इकडेच पाहणार आहोत. तर वळूया आपल्या आजच्या भागाकडे. तर इकडे अमृता ही स्वतःचा जीव घेण्याचं नाटक करत असते. सगळ्या घरच्यांसमोर ती जोरजोरात ओरडून दाखवत असते की कसं ती स्टोअररूममध्ये स्वतःचा जीव घेते म्हणून. आणि त्यासोबतच सगळे घरचे मात्र तिच्या हाकेला धावून जातात. त्यासोबतच सगळेजण शॉक होतात की हे सगळं मात्र काय चाललं आहे. तर इकडे जी यमुना आणि पौर्णिमा जी आहे जी स्टोअररूमच्या बाहेर उभी राहून त्या तिला बाहेर काढायचा प्रयत्न करत असते. लगेचच ती माकडे जाते आणि माला सगळं जे काय खरं खरं आहे की कशी अमृता ही स्टोअररूममध्ये स्वतःचा जीव घ्यायचा प्रयत्न करते हे ती माला लगेलग सांगते. त्यासोबतच इकडे जे सगळेजण असतात ते लगेचच अमृतासाठी धावून जायचा प्रयत्न करतात. त्यासोबतच इकडे जी मा असते ती अमृतासाठी धावून जाते. जी विद्यावाहिनी असते तिकडे उभी ती यशला आणि कावेरीला सगळ्या गोष्टी ह्या सांगते. मा ही स्टोअररूमच्या बाहेर असलेल्या दरवाजामागे उभी राहते. ती खाली पाहते की सगळीकडे रॉकेल रॉकेल झालेलं आहे म्हणून. त्यासोबतच अमृताला कळतं की बाहेर मा आली आहे. त्यासोबतच तिचं एकच फक्त म्हणणं असतं की आता काहीही झालं तरी मी हे दार उघडणार नाही, कारण मी आता माझ्या स्वतःच्या जीवाचं काहीतरी बरं वाईट करून घेईल, कारण की मला आता ह्या जगामध्ये राहण्याचा काहीच हक्क नाही आहे. माझं लग्न पण मोडलं आहे, माझी आई पण, त्यात मी ह्या जगात राहू तरी कशाला आणि कशासाठी, असं म्हणून ती दारच उघडत नसते. इकडे जी मा आहे ती तर म्हणत असते, अरे काहीतरी करा आणि दार उघडायचा प्रयत्न करा. तर अमृताचं मात्र मागून एकच चाललेलं असतं की काही करून हा दार उघडा, काही करून त्या मुलीला या घराच्या बाहेर काढा, नाहीतर मी खरंच स्वतःला माफ करू शकणार नाही, असं म्हणून जी अमृता आहे ती तिचा हेतू पूर्ण करायचा प्रयत्न करत असते. इकडे यश आणि उदय दोघे पण समान ताकद लावून दरवाजा तोडायचा प्रयत्न करत असतात. इतक्यातच जी अमृता आहे ती माचीस घेऊन रेडी असते आणि पेटवायला असते. लगेचच मा जी आहे ती पाहते की अरे बापरे, ही अमृता काय करते म्हणून आणि कशासाठी हे सगळं करते. तर ती लगेचच त्या जी माचीसची काडी आहे ती विझून खाली फेकते आणि तिला सांगते की तुला काय वेड लागले का, तू स्वतःच्या जीवाचं का काही बरं वाईट करून घेतेस, ते पण कोणा दुसऱ्यामुळे तरी. हे बघ, तुझं लग्न नाही झालं तर त्याच्यामध्ये माझी चूक आहे, कारण मी शब्द दिला पण मी तो पाळू शकले नाही. त्यासोबतच दुसऱ्यांदा पण मी तुला शब्द दिला पण तेव्हा पण मी नाही पाळू शकले. पण तिसऱ्यांदा माझ्याकडे एक चांगलाच असं उपाय आहे. तर त्यासोबतच सगळेजण हे तर मात्र खेळण्याच्या गाडीकडे पाहत असतात, कारण अचानकच तिकडून पार जातो. तर मा ही तिला म्हणत असते की तुला अजिबातच जीव द्यायची आता ह्यापुढे काहीच गरज पडणार नाही, कारण मी तुझ्या बाबतीत जो निर्णय घेतला आहे तो खरंच मला असं वाटतं की माझ्यासाठी एक नंबरच आहे. तर दुसरीकडे जी कावेरी आहे तिला कळत नाही की मा ह्या नेमक्या कशाबद्दल बोलतात म्हणून. तिला खरं तर क्लॅरिटी हवी असते, पण तिला अजिबातच काहीच कळत नाही. त्यासोबतच मा ही मागे फिरते आणि तिला खूपच वाईट वाटतं, म्हणून मा लगेचच कावेरीला विचारते की काय झालं कावेरी? तर कावेरी म्हणते की मा, मला एक कळत नाही आहे की तुम्ही तिला सून म्हणून आपल्या घरामध्ये घेतलं तरी कसं म्हणून. ती मुलगी एक नंबरची खोटारडी आहे, तिने खूप पाप केलेले आहेत, तिचे पाप हे आपल्याला सांगता पण येणार नाही. ती खूप जास्त प्रत्येकाच्या जीवावर बेतलेली आहे, तिने प्रत्येकाचा जीव घ्यायचा प्रयत्न केलेला आहे. ह्या गोष्टी मी तुम्हाला नेहमी सांगते पण तुम्ही अजिबातच ऐकून घेत नाही. तर जी मा आहे ती कावेरीला सांगते, अजिबातच तू तर काहीच बोलू नकोस, कारण तू पण तसंच काहीसं वागलेस हे विसरूसुद्धा नकोस. लगेचच कावेरी ही यशकडे पाहायला लागते. तर यश हा तिला सांगायला लागतो की मा, अगं मला तुला काहीतरी महत्त्वाचं सांगायचं आहे, तुला कसं कळत नाही? तर लगेच मा ही सगळ्यांसमोर जाहीर करून टाकते की मी उदय आणि अमृताचं लग्न ठरवलं आहे म्हणून. हे ऐकून कावेरी आणि यश दोघे पण शॉक होतात. इकडे दुसरीकडे दोघं पण देवासमोर उभे असतात, देवाला प्रार्थना करत असतात की काही झालं जरी देवा तरीसुद्धा त्या अमृताला आमच्या घराच्या लांब ठेव, कारण ती खूपच चुकीची व्यक्ती आहे. तिला जर घराजवळ ठेवलंस तर ती घरच्यांच्या जीवावर बेतेल. इकडे जो यश आहे तो अमृताच्याबद्दल कावेरीला म्हणतो की अमृताने लवकरात लवकर आपल्या घरापेक्षा बाहेर गेलं पाहिजे, कारण की ती अजिबातच चांगली नाही आहे, तिचे हेतू चांगले नाही आहे. इतक्यातच दारामध्ये मा येते आणि तांदळाचा घास मागवते, औक्षणाची ताठी मागवते. तिला काही कळतच नाही की नेमकं हे काय झालं आहे म्हणून. पण जी मा आहे तिच्या बोलवण्यामुळे त्यांच्यामध्ये काहीतरी वेगळाच असा बदल दिसतो. तर इकडे जी मा आहे ती लगेचच त्यांना बोलवल्यामुळे तिकडे जण जी उभी असतात लगेचच कुठलाही विचार न करता माच्या जवळ जातात.
माला यश विचारतो की काय झालं मा, अचानक तू कसं काय इतकं बोलून घेतलंस? लगेचच इकडे जी असलेली कावेरी असते तिच्या मनात पण सेमच विषय असतो, पण ती काय बोलणार हे तिला कळत नाही. इकडे जी मा असते ती म्हणते की मी तुम्हाला सांगितलं होतं ना की अमृताच्या बाबतीत मी एक असा काहीतरी निर्णय घेणार आहे आणि तो निर्णय मी घेतला आहे आणि तो आता पूर्ण पण करून आली आहे, कारण मला असं वाटतं की तो जो माझा निर्णय आहे तो अगदी चांगला आहे, त्याच्यापुढे कोणीही जाणार नाही, मला या गोष्टीची सुद्धा खात्री आहे. तर इकडे जी पौर्णिमा आहे ती पाहते आणि शॉक होऊन जाते की नेमकं तिने काय पाहिले म्हणून. त्यासोबतच जी अमृता आहे तिला तर खूपच मज्जा आलेली असते, कारण कावेरीने आता खूप गोष्टी या सहन केलेल्या असतात आणि त्यासोबतच आता अजूनही तिला सहन करावे लागतील, कारण की आज हा कावेरीसाठी, यशसाठी, उदयसाठी आणि अमृतासाठी खूपच मूल्यवान दिवस असतो. त्या अमृता आणि उदयला पाहून सगळेजण हे शॉक होतात. त्यांना आता कळत नाही की ह्यांच्यावरती काय बोलायचं, कारण माने उदय आणि अमृताचं लग्न करून घेऊन आलेली असते. त्यासोबतच इकडे जी कावेरी आहे ती तिला म्हणते की अगं तुला लाज वाटायला हवी, तुझं ऑलरेडी कसं लग्न झालं आहे आणि ह्या आत्ता पण तू पुन्हा एकदा लग्न केलंस, ह्या गोष्टीवरती आता काय बोलू मी तुला, तू खूपच जास्त निर्लज्ज बाई आहेस. तर अमृताला ती जेव्हा बोलायला जाते तेव्हा कावेरी हिला मा थांबवते. कावेरी ही तिला ऐकवते की कसं तुझी चुकी आहे, माझी चुकी नाही आहे म्हणून. तेव्हा जो अमृताचा नवरा असतो उदय हा काहीच बोलत नाही, फक्त आणि फक्त ऐकून घेतो. तर दुसरीकडे जो कावेरी अमृता आहे तिला आता घरातलं दार ओलांडून तांब्याचा जो तांदळाचा ग्लास आहे ओलांडून तिला घरात यायचं असतं. इकडे जी यमुना आहे ती तर थोडीशी चिडलेली असते, कारण ह्या सगळ्या गोष्टीबद्दल तिला अजिबातच काहीच माहिती नसतं. इथे जी मा आहे ती म्हणते की ह्या घरातली जी नवीन सून आहे ती आता स्वयंपाक बघेल, घरचं बघेल आणि बाबांचं पण बघेल, कारण की तिला सगळ्या गोष्टी येतात, ती दुसऱ्या कोणासारखी नाही आहे, असं म्हणून ती कावेरीकडे इशारा देते. त्यासोबतच इकडे जी मा असते ती आता विद्याला म्हणते की विद्या औक्षण वगैरे आणतीयस ना, कारण की आता तिला घरात घेऊन घ्यावं लागेल आणि जर उशीर झाला तर तिला आता आज रात्रभर बाहेर थांबावं लागेल असं म्हणून तिला सांगते. लगेचच विद्या ही पळते आणि औक्षणाचं ताट वगैरे घेऊन येते. ती तिला औक्षणाचं ताट हे जे असतं ते देते आणि म्हणते की आता या तुझ्या थोरल्या सुनाचं म्हणजे थोरल्या वहिनीचं स्वागत नाही करणार का? तिचं तू स्वतःहून स्वागत कर आणि त्यासोबतच तिचं औक्षण कर, तिला माप ओलांडून दे आणि तिला या घराची लक्ष्मी म्हणून तिला आत घ्या असं म्हणून ती कावेरीच्या कानामध्ये खूप काय गोष्टी बोलत असते. कावेरीला आता ह्याच्या पुढे काय करायचं या गोष्टीचा प्रश्न पडलेला असतो. पण अमृता खुश असते, कारण सगळ्या गोष्टी ह्या अमृताच्या मनाने झालेल्या असतात. ती मला विचारते की तुने तुमचा एकतरी रुपये खर्च केला का म्हणून, तर मा म्हणते की नाही, एक पण नाही. तर लगेचच ह्याच्यावरती हा संशय येतो की हा ती फक्त या घरामध्ये पैशांसाठी नव्हे तर बदल्यासाठी आली आहे, कारण ती ऑलरेडी एका श्रीमंत घरातून आलेली असते. इकडे जी कावेरी असते तिचा अजूनही तिच्यावरती संशय असतो, कारण अमृताने खूप वेगवेगळे आणि विचित्र खेळ खेळलेले असतात, ते सगळं कावेरीला माहिती असतात. म्हणूनच कावेरी ही जी आहे ती अमृतावरती चिडलेली असते. त्यासोबतच इकडे जी यश आणि कावेरी दोघे पण उभे असतात, ते दोघेहीला मा म्हणते की तुम्ही जरा पण आजूबाजूला पण तिच्या भटकायचं नाही म्हणून. आता तिने तिचा संसार उभा केला आहे, तिचा नवरा आहे, ती आहे, ते लोकं त्यांचं त्यांचं बघून घेतील, आता तुम्ही तुमचं बघा. आणि त्यासोबतच जी यमुना आहे ती तर धावत धावत अमृताकडे जाते. तिला म्हणते की अमृता अगं मी खूपच खुश आहे म्हणून, कारण की तुझं आता लग्न झालं आहे माझ्या दादाशी आणि त्यासोबतच तू आता ऑफिशियली वहिनी झाली आहेस माझी, हो ना. म्हणूनच तू एक काम कर, तू एक दिवस सुट्टी घे, उद्या दिवस जाऊ नको असं म्हणून ती विद्याला किचनमध्ये पाठवते. इकडे जी या कावेरी आहे तिच्या मनामध्ये आता वेगळ्याच गोष्टी चाललेल्या असतात. तेव्हा कावेरी आणि मा हे दोघे पण एकमेकांशी नीटचं काही बोलत नाही. पण मा जी आहे ती कावेरीला म्हणते की कावेरी तुझ्या थोरल्या सुनाला घरामध्ये घे बरं, आणि त्यासोबतच तिला म्हणते की आता मी काय करू. तेव्हा जी मा आहे ती म्हणते की थोरल्या सुनाला घरामध्ये आणलंस ना तर तू एक काम कर, हे जी तुझी मोठी जाऊबाई आहे तिच्या जाऊन तू पाया पड असं म्हणून ती कावेरीला सांगते. जर पाया पडता नाही जमले तर मात्र मला सांग, आणि जर करेक्टली जमले तर तरीसुद्धा सांग असं ती अमृताला सांगते. तेव्हा जी अमृता आहे ती कुठलाही विचार न करता तिच्यासोबत जायला रेडी असते.
पण त्याआधी मा म्हणते की तुम्ही आधी या घराचं ओलांडून या, कारण की हे खूप महत्त्वाचं आहे, हे तुम्हाला माहिती आहे ना. असा म्हणून आता जी कावेरी असते ती माती खाते, कारण की आता तिच्या डोक्यामध्ये वेगवेगळे प्लॅन शिजतात, कारण की तिला आता काहीतरी करायचं असतं आणि काहीही केल्यावरती तिला आता अमृताला तर या घराच्या बाहेर हाकलायचं असतं. मग तिला अजिबातच फरक पडत नाही की ती आता उदयची बायको वगैरे बनून आली आहे. तिचं फक्त ध्येय एकच असतं की काही केल्यास अमृताची बायको ही लांब झाली पाहिजे. त्यासोबतच इकडे असलेली जी कावेरी आहे ती तर माला म्हणते की मा अजिबातच काळजी करू नका, कारण की आम्ही खूपच जास्त काळजी करू तिची. त्यासोबतच जी पौर्णिमा असते तिला पण थोडं थोडं पाणी येतं डोळ्यातून, म्हणून लगेचच तिला म्हणते की जा जा तू पण जा, लवकर जा, असं म्हणून तिला रेडनेस पाठवते. त्यासोबतच इकडे असलेला जो उदय आहे तो नीटच यशकडे पाहत असतो की नेमकं यशचे रिॲक्शन काय येत ते. यशला खरंच कुठली मुलगी आवडते का तो उगीचच नाटक करत असतो, ह्या सगळ्या गोष्टीचा पण त्याला विचार सोडायचा असतो. कारण आता अमृता त्याच्या आयुष्यात आल्यापासून तिने अजिबातच त्याला त्या गोष्टीपासून लांब ठेवलं आहे असं बोलून ती त्याला ओरडायची. असं म्हणून आता जो यश आहे तो पूर्णपणे बरा झालेला आहे, म्हणूनच आता त्याला कसं स्वतःच्या हुकमावर तिला नाचवायचं आहे हे तिला माहिती असतं. अमृताचे वेगवेगळे जे प्लॅन असतात ते कावेरीला अजिबातच पटत नाही. कावेरी इकडे जी आहे अमृताच्या पाया पडायला आलेली असते, अमृताच्या पाया पडते आणि ती तिथून निघून जाते, कारण की आता जी अमृता असते ती खूपच आता डोकं लावून ह्या घरामध्ये घुसलेली असते, म्हणून तिच्याकडे आता नवीन नवीन प्लॅन जे आहेत ते रेडीच असतात. तर इकडे जी अमृता आहे ती सगळ्यांना म्हणते की तुम्ही सगळ्यांनी मला इतक्या आनंदाने welcome केलं त्याबद्दल तुमचे खरंच मनापासून खूप खूप आभार. त्यासोबतच इकडे जी कावेरी आहे ती पण अमृताला स्वतःच्या हाताने ओवाळते आणि तर पाया पडायला तर लावतातच मा, तर कावेरी जी आहे ती अमृताच्या थोरले सून म्हणून तिच्यासुद्धा पाया पडायला जाते. यशला अजिबातच आवडत नाही की मा ही कावेरीला असं सगळं का सांगते, पण कावेरी तर अजिबातच लाजत नाही, पण तिच्या मनामध्ये थोडं तरी कुठेतरी हर्ट झालेलं असतं. तर इकडे जी कावेरी आहे ती निघून गेलेली असते. त्यासोबतच तिला माने थांबवलेलं असतं. आता मा जी आहे ती सगळ्यांसमोर घरामध्ये कावेरीला अमृताचे पाया पडायला होते. विद्या जी आहे ती शॉक होते, तिला असं वाटतं की ती पण लहान आहे पण तिला काही हे सगळं सांगितलेलं नाही, पण अमृताला तर अमृताच्या पाया पडायचं आहे हे कावेरीला बरोबर सांगितलं आहे. त्यासोबतच जी विद्या आहे ती कन्फ्यूज होते, तिला कळत नाही आता हे नेमकं काय करायचं म्हणून आणि कुठलं तरी काहीतरी नाटक करायचं, पण काहीच तिला सुचत नाही. इकडे जी कावेरी आहे ती लगेचच कुठलाही विचार न करता सरळ सरळ ती अमृताच्या पायाजवळ जाते आणि त्यासोबतच ती मागून अमृता तर खूप खुश असते, कारण आता माने तिला खूप चांगली अशी जबाबदारी दिलेली असते. यशला हे अजिबातच आवडत नाही. यश पण त्याच्यावरती काय बोलू पण शकत नसतो, कारणच अमृताच्या पाया पडायची गोष्ट ही मानेच कावेरीला दिलेली असते. कावेरी ही आहो थोरल्या जाऊबाई पाया पडते हा तुमच्या, अशा म्हणून ती लगेचच अमृताच्या पाया पडायला खाली वागते. त्यासोबतच इकडे जी कावेरी आहे ती काहीतरी म्हणते आणि त्यासोबतच तिला कसं तरी वाटतं, तर लगेचच ती खाली बसते आणि अमृताच्या जे पाया आहेत त्या पडायला लागते. जशी कावेरी अमृताच्या ह्या पाया पडते तसं लगेचच मा दोघांनाही घराजवळ घेते. घरामध्ये घेतल्यावरती त्यांना पहिलं देवीची पूजा करायला लावते. देवीची पूजा केल्यावरती लगेचच मा म्हणते की माझ्या दोन्ही मुलांचं संसार हे सुखाने होऊ दे, कारण दोन्ही मुलांनी पण माझ्या खूपच त्रास हा सहन केलेला आहे. त्यांच्या आयुष्यामध्ये कुठलेच भोग नको, कारण की ते आता नवीन सुरुवात करणार आहे. एकमेकांना कसं सांभाळून घ्यायचं हे त्यांना शिकव, कारण की आता त्यांच्यासाठी ह्या सगळ्या गोष्टी ह्या ज्या नवीन असणार आहेत. त्यासोबतच माझी नवीन सून अमृता हिने ह्या घरासाठी खूप केलं आहे आणि तिला अजून करायची ताकद दे, कारण ती आता ह्या घराची मोठी सून आहे. असं म्हणून लगेचच जी मा आहे ती कावेरीकडे ओळते, तिला म्हणते की या घराचे जबाबदार आहेत त्या मी सांभाळते, म्हणून आत्ता तुझ्याकडे असलेली या घराची जी किल्ली आहे ती माझ्याकडे दे, कारण आता अमृता या घराची मोठी सून आहे, म्हणून आता ज्या सगळ्या किल्ल्या असणार आहेत त्या तिच्याकडे असणार आहे. असं बनून आजचा भाग जो आहे तो इथे संपतो.